शेतकरी मित्रांनो नमस्कार. Digital yuva shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्यामध्ये येणाऱ्या करप्याच्या नियंत्रणासाठी काही विशिष्ट बुरशीनाशकांची जर तुम्ही फवारणी केली तर त्यावरती आपला 100% नियंत्रण भेटत असते. त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. दोन घटक एकत्र असलेल्या एकाच बुरशीनाशकाचा वापर केल्यामुळे तुमच्या खर्चामध्ये देखील बचत होत असते आणि करपा रोगावरती 100% त्या ठिकाणी नियंत्रण भेटतं. अशा प्रकारच्या बुरशीनाशकांची निवड करून तुम्हाला फवारणी करावी लागते, त्याबद्दलचीच माहिती आपण पाहणार आहोत. या बुरशीनाशकांचा कांद्याच्या करप्याच्या नियंत्रणासाठी रिझल्ट देखील चांगला असल्यामुळे अनेक प्रगतशील शेतकरी बंधू देखील याचा वापर करीत आहेत. 5 ते 6 बुरशीनाशकाबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये त्याचं प्रमाण आणि कोणकोणत्या कंपनीचं ते येतं याबद्दलची माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बुरशीनाशकाची चांगली निवड करण्याबरोबरच फवारणीचा चांगला रिझल्ट येण्यासाठी सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा देखील वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये नामांकित कंपनी किंवा एखाद्या चांगल्या कंपनीचं सिलिकॉन बेस्ड स्टिकरची निवड करून तुम्हाला जे व्हिडिओमध्ये मी पुढे बुरशीनाशक सांगणार आहे त्याच्यासोबत मिक्स करून याची फवारणी करायची आहे, जेणेकरून तुम्ही केलेल्या फवारणीचा रिझल्ट तुम्हाला चांगला भेटतो. BASF या कंपनीचं Merivon या नावाने एक प्रचलित बुरशीनाशक येतं, ज्याचा वापर तुम्ही 16 लिटरच्या पंपासाठी 8 ते 10 मिली करून त्याची फवारणी करू शकता, जेणेकरून तुम्हाला जबरदस्त रिझल्ट कांद्याच्या करप्याच्या नियंत्रणासाठी होईल. त्यानंतर किंवा तुम्ही नेटिओ या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. हे देखील अत्यंत जबरदस्त रिझल्ट देणारं बुरशीनाशक आहे, ज्याचा तुम्ही 10 ग्रॅम प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता. त्यानंतर टाटा या कंपनीचं ताकद या नावाने बुरशीनाशक येतं, ज्याचा वापर प्रतिपंप 30 ग्रॅम घेऊन तुम्ही याची फवारणी करू शकता. किंवा UPL या कंपनीचं साप हे बुरशीनाशक येतं, हे देखील अत्यंत जबरदस्त रिझल्ट करप्यावरती देतं, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. 40 ग्रॅम प्रतिपंप घेऊन तुम्ही याची फवारणी करू शकता. किंवा INDOFIL या कंपनीचं Avtar या नावाने एक बुरशीनाशक येतं, ज्याचा वापर तुम्ही 40 ग्रॅम प्रतिपंप घेऊन फवारणी करू शकता. किंवा ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशक जे सिजंटा या कंपनीचं येतं, 20 मिली प्रतिपंप घेऊन याची फवारणी तुम्ही करू शकता. तर हे जे 5 ते 6 बुरशीनाशक सांगितलेले आहेत त्यापैकी कोणत्याही एकाच बुरशीनाशकाची निवड करून तुम्ही फवारणी करू शकता. आता याच्यासोबत मिक्स करून देखील तुम्ही कीटकनाशक, त्याचबरोबर विद्राव्य खतं, स्टेजनुसार तुमचा कांदा कोणत्या स्टेजमध्ये आहे त्यानुसार तुम्ही विद्राव्य खतं देखील याच्यामध्ये मिक्स करू शकता. म्हणजे सांगितलेले बुरशीनाशक प्लस विद्राव्य खत, त्याचबरोबर कीटकनाशक आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर असे 3 ते 4 घटक मिक्स करून तुम्ही ही फवारणी करू शकता. तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी चॅनलवरती नवीन असाल तर Digital yuva shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.